सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या गुढीपाडवा आहे. या गुढीपाडव्याला आपण घरात खूप साऱ्या तयाऱ्या करत असतो, कारण आपल्याला गुढीपाडवा उभारायचा असतो. घरात रांगोळी, घरात गोडाचा नैवेद्य आणि बऱ्याच सारे सेवा करायच्या असतात. शिवाय दुसऱ्या दिवशी स्वामी प्रकट दिन आहे. प्रकट दिनाच्या पण आपल्याला भरपूर साऱ्या सेवा असतात, उपाय असतात किंवा आपलं घर सजवायचं धजवायचं असतं किंवा आपल्या देवघरात आपल्याला व्यवस्थित असं डेकोरेशन थोडंसं करायचं असतं. खूप साऱ्या गोष्टी आणि त्यातनं त्या दोन्ही दिवस अगदी एकामागून एक आहेत, त्यामुळे बऱ्याच लोकांची धावपळ उडणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे 30 तारखेला बघा, 30 तारखेला म्हणजे उद्याच्या दिवशी आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी वर्षभर आपल्या घरात आर्थिक तंगी किंवा धनधान्याची कमी राहणार नाही ह्यासाठी आपल्याला एक कडुनिंबांच्या पानांचा उपाय करायचा आहे. कडुनिंबाची पानं आपण जर औषधांच्या दृष्टीने पाहिलं म्हणजे वैज्ञानिक दृष्टीने पाहिलं तर आपल्याला कडुनिंबाची पानं ही आपल्या शरीराला खूप चांगली असतात. आपल्या शरीराला वेगवेगळे फायदे ह्या कडुनिंबाच्या पानांपासून मिळत असतो. ह्याचा रस पिला जातो किंवा ह्या दिवशी ह्याची पानंसुद्धा अगदी थोडीशी तरी चावली जातात, म्हणजे त्याचा रस थोडासा तरी पोटात गेला पाहिजे. असं म्हटलं जातं की ह्या दिवशी आपण कडुनिंबाचा रस पिलाच पाहिजे, कारण बघा गरमी असते, म्हणजे असं म्हणतात की उन्हाळा बाधला नाही पाहिजे, त्यासाठी ही कडुनिंबाची पानं ही अतिशय थंड असतात. बघा ह्या झाडाखाली जरी आपण बसलो तरी खूप थंड वारा येत असतो, अगदी गारवा वाटत असतो. अशी थंड कडुनिंबाची पानं आपल्या शरीराला सुद्धा बऱ्यापैकी उष्णता कमी करून देतात. तर ही जी कडुनिंबाची पानं आहेत हीच आपल्याला घ्यायची आहेत आणि ह्याचा उपाय करायचा आहे. हा उपाय वर्षातून एकदाच करू शकता, त्यामुळे हा उपाय तुम्ही व्यवस्थित ऐकून घ्या, वेळ वाया घालवू नका. आणि ज्यांना कोणाला हा उपाय करायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही त्यांना व्हॉट्सअपवर जाऊन नक्की शेअर करू शकता. काय करायचं आहे सांगताय का? गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी सकाळीच उठायचं आहे, आपली नित्यसेवा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर देवांची नित्यसेवा झाल्या की लगेच आपल्याला आपलं घरसुद्धा अगदी रांगोळीने आणि फुलांनी जसं तुम्हाला डेकोरेशन करता येईल तसं करून घ्यायचं आहे. उद्याच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते असं म्हटलं जातं, त्यामुळे सगळी तयारी एकदम नीटनेटकी करून घ्या. आपला उंबरठासुद्धा हळदीचा लेपन करा, उंबरठ्याला एक दिवा लावा, सर्व गोष्टी करून घ्या, गुढी उभारा. आणि संध्याकाळी ज्या वेळेला आपण गुढी उतरवतो त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे सांगते का? एकतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सकाळीच तुम्ही, मी कालच्या व्हिडिओत सांगितलेलं होतं, थोडीशी कडुनिंबाची पानं, थोडीशी उकडलेली चण्याची डाळ, थोडे धणे आणि गूळ हा तर नैवेद्य आपल्याला दाखवायचाच आहे. परंतु आज मी जो उपाय सांगते तो धनधान्य आपल्या घरात भरभरून राहील, आपल्याला कधी धान्याची कमी होणार नाही ह्यासाठी हा उपाय आहे.
आता संध्याकाळी आपण ज्यावेळेला गुढी उतरवतो तर बघा गुढीला आपण कडुनिंबाची पानंसुद्धा लावत असतो. तर ही कडुनिंबाची पानं थोडीशी घ्यायची आहेत आणि ही कडुनिंबाची पानं अगदी 20-21 घेतली तरीही चालतील. जितकी तुम्ही लावली असेल त्यापैकी थोडीफार तरी पानं घ्या आणि ती पानं आपल्याला आपल्या देवघरात एखाद्या डिशमध्ये ठेवायची आहेत किंवा एखाद्या लाल कपड्यावर ठेवली तरीही चालेल. त्याचबरोबर आपल्या घरात आपल्याजवळ जे पण कुठले कॉईन असतील, 1चे, 2चे, 5चे, 10चे, जे पण कुठले कॉईन असतील ते कॉईन घ्या. 21 रुपये, 11 रुपये, तुम्हाला तुमच्या मनात जितके घेऊशे वाटत असेल तितके कॉईन घ्या आणि तेही तिथेच ठेवा. आणि त्यानंतर नमस्कार करा आणि देवांना म्हणा की हा आज मी जो उपाय करतोय तो आमच्या घरात धनधान्याची कमी, आर्थिक तंगी ह्या सगळ्या गोष्टी दूर करण्यासाठी हा उपाय करतोय. त्यामुळे हा उपाय व्यवस्थित माझ्याकडून होईल ही मी काळजी घेतो आणि मला तुमचा आशीर्वाद द्या, अशा प्रकारची तुम्ही प्रार्थना करा. बघा ज्यावेळेला आपण कडुनिंबाचा वापर करतो, एखाद्या तांदळांमध्ये टाकतो किंवा कुठेही आपण ठेवतो त्यावेळेला ती पानं खराब होत नसतात. धान्यांमध्ये टाकलं तर कधीही किडी होत, त्यामुळे ही पानं खूप छान असतात. आपल्याला ह्या पानांचा म्हणून उपयोग करायचा आहे. मग ही जी पानं आहेत आणि हे जे आपण पैसे ठेवले, दक्षिणा ठेवल्यात, ते सगळं एकत्र एका लाल कपड्यात बांधायच्या आणि त्या तिजोरीत आपल्या ठेवायच्या. बघा ही पानं कधीही खराब होत नाही आणि कधीही आपलं वाईट होत नाही. त्यामुळे ही जी पानं आहेत आणि शिक्के दोन्ही एकत्र आपल्या तिजोरीत ठेवायचे आहेत. आणि बघा राहिलेली जी पानं आहेत, जी तुम्ही घेतल्याच्यानंतर थोडीशी राहिलेली पानं असतील ती पानं आपल्या धान्यांमध्ये टाकले तरीही चालतील. धान्यांमध्ये कधीही किडी होत नाही. बघा माता अन्नपूर्णा ही आपल्यावर प्रसन्न असते. आपण ज्या वेळेला असं काही करत असतो तर हे जे धान्य आहे हे सुद्धा किडणार नाही आणि तुमचा ज्या वेळेला धान्य किडतं त्यावेळेला आपला पैशांचा लॉस होतो, सगळंच लॉस होतो, आपले धान्य संपतं. तर त्यामुळे हे उपाय व्यवस्थित करून बघा. कडुनिंबाची पानं धान्यात नक्की टाका. आजचा छोटासा उपाय कसा